नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत सँडविच जे एकदम झटपट तयार होणार आहे, हेल्दी आहे, चव इतकी भन्नाट आहे, चटपटीत चटणी, क्रंची भाज्या आणि चीजचा परफेक्ट फ्लेवर. एकदा खाल्लं की नक्की आवडणार. तर चला आपण सुरुवात करूया हिरवी चटणी तयार करण्यासाठी. सर्वात आधी तयार करूया आपली स्पेशल हिरवी चटणी. यासाठी मी घेतलेल्या आहेत 8 ते 10 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, बारीक गावठी लसूण. यामुळे आपली टेस्ट जी आहे चटणीची ती अप्रतिम अशी येणार आहे. आणि थोडंसं चवीपुरता मीठ आणि 2 चमचे पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये बारीक अशी जी पेस्ट करून घेतलेली आहे. सँडविच तयार करण्यासाठी इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत, त्याचे वरतून सालं पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. 3 उकडलेले बटाटे आहेत जे मोठ्या साईजचे आहेत, त्याचे पण आपण सालं पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. नंतर आपण 2 सिमला मिरची घेतलेल्या आहेत, ह्या आपल्याला एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. खरं तर सँडविचमध्ये आपण ज्या पण भाज्या टाकतो तर त्या मुलांच्या पोटात जाण्यासाठी म्हणून आपण ह्या भाज्यांचं फिलिंग तयार करत असतो. आणि अशा भाज्यांचं जेव्हा कॉम्बिनेशन तयार करतो तेव्हा मुलंसुद्धा आवडीने ह्या भाज्या खातात. बटाटे खूप जास्त उकडायचे नाही आहेत, जर ते जास्त ओले आणि पिचपिचे झाले तर आपल्या सँडविचला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि ते सँडविच पण असं क्रंची लागत नाही, मग ते नरम नरम लागतं. त्यामुळे बटाटा जो आहे तो खूप जास्त शिजवायचा नाही. इथे काकड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही अशा पद्धतीने चिरलेल्या आहेत. हे सगळं आपण करताना मुलांच्या पोटात भाज्या जाव्या ह्या हिशोबाने आपण ह्या भाज्या चिरलेल्या आहेत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा मीडियम साईजमध्ये आपण चिरून घेतलेले आहेत. आता यावरती ठेवतोय ताज्या रसाळ टोमॅटोच्या स्लाइस. सँडविचला एकदम फ्रेशनेस आणि हलकीशी गोडी आणतात. हे बघा, ताजे लाल भडक असे हे रसाळ टोमॅटो जरा लावले की सँडविचला जो फ्लेवर आहे तो खुलून जातो. आता इथे आपल्या सगळ्या भाज्या मस्त अशा चिरून झालेल्या आहेत आणि डोळ्याला पण इतकं छान दिसतं आहे. हे सगळं आपल्याला आता ह्याची भाजी तयार करायची आहे. बऱ्याच वेळेस सँडविच तयार करताना चटणी लावा, मग टोमॅटो सॉस लावा, मग एक एक काकडी ठेवा, एक एक सिमला मिरची ठेवा, एक एक टोमॅटो ठेवा. तर हा सगळा वेळ वाचण्यासाठी आपण ह्याची ही भाजी तयार करणार आहोत. आणि हे फिलिंग एकदा तयार झालं की आपण झटपट झटपट सँडविचमध्ये म्हणजे ब्रेडमध्ये आपण हे भरून त्याचे सँडविच तयार करणार आहोत. ह्यामुळे आपला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचणार आहे आणि झटपट आपलं काम उरकणार आहे.
ही जी चटणी आहे ही तेलामध्ये आपण साधारण 1 ते 1.5 मिनटं छान तेलात फ्राय करून घ्यायची आहे. मस्त सगळा फ्लेवर जो आहे ना, कोथिंबिरीचा, हिरव्या मिरचीचा, आल्याचा, लसणाचा, तो त्या तेलामध्ये मस्त असा फिरला गेला पाहिजे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे, तर ते आपण लक्षात ठेवायचं आहे, कारण वरती जेव्हा आपण भाज्या ॲड करू तेव्हा मीठ त्या हिशोबाने टाकायचं आहे, नाहीतर चीजमध्ये सुद्धा मीठ हे असतं आणि ही भाजी आपली खारट न होण्यासाठी आपण तेवढी काळजी घेतली पाहिजे. तर आता आपण एक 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 करून ह्या भाज्या टाकायच्या आहे. भाज्या अजिबात शिजवायच्या नाही आहे. कांदा टाकायचा, तो पूर्ण मोकळा करायचा, थोडासा फ्राय करायचा, लगेच दुसरी भाजी टाकायची. असंच पद्धतीने आपण सगळ्या भाज्या टाकायच्या आणि पटापट फ्राय करायच्या आणि वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला अजिबात शिजवायच्या नाही आहे. अगदी 2 मिनिटाच्या आत आपण ह्या सगळ्या भाज्या, फक्त हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि ती चटणीची जी फ्लेवर आहे ती सगळ्या भाज्यांना छान लागला पाहिजे, या हिशोबाने आपण ह्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. कुठल्याही पद्धतीने आपल्याला भाज्या शिजवायच्या नाही आहेत. प्रत्येक भाजीचा क्रंच हा लागला गेला पाहिजे. आता आपला हिरवा मसाला सुंदर फ्राय होऊन तयार आहे आणि त्याच्यात मी टाकते आहे मुख्य भाज्या म्हणजे ताजी कुरकुरीत अशी काकडी आणि रंगीत सुगंधित सिमला मिरची. मसाल्याच्या चटपटीत फ्लेवरसोबत या दोन्ही भाज्या एकदम परफेक्ट अशा मिक्स होतात. फक्त 1 ते 2 मिनटं परतून घेतलं की या भाज्या आपला हलका क्रंच राखतात आणि सँडविचची चव 10 पटीने वाढते. चटणी, लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीचा खमंग तडका आणि भाज्यांचा फ्रेंच क्रंच एकदम झकास कॉम्बिनेशन झालेलं आहे. आता इथे घेतलेले आहे 4 ब्रेडच्या स्लाइस. अगदी साधेपणाने चव मात्र एकदम धमाल होणार आहे. सर्वात आधी खालच्या स्लाइसला आपण गोड टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. या सॉसमुळे सँडविचच्या प्रत्येक स्लाइसला किंवा बाईटला हलकीशी गोडी येते. तसेच ह्या काकडीचा फ्रेश क्रंच, कांद्याची गोडसर चव, सिमला मिरचीचा सुगंध आणि मसाल्यांचा तिखटपणा सगळं एकत्र येऊन हा फिलिंग मस्तच तयार होतो. तसंच त्याच्यावरती जे चीज आपण किसून टाकलेलं आहे ते जास्त नाही पण अगदी चवीपुरतं चीज हलकं वितळलं की सँडविचला फ्लेवर खरंच एकदम मस्त असा येत असतो. आता वरती दुसरी ब्रेड स्लाइस ठेवून आपण हलकंसं दाबून ते सेट करून घेतलेलं आहे.
चीज टाकल्यावर हे सँडविच किती छान दिसतंय ना. आता मस्तपैकी भाजलं की अजूनच आपली भूक खवळणार आहे. तर चला आपण तव्यावरच घरातलं गाईचं शुद्ध तूप टाकून दोन्ही बाजूनी हे सँडविच मस्त असं भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण गव्हाचा ब्रेड वापरलेला आहे. तुम्ही सँडविच ब्रेडसुद्धा वापरू शकता, पण मुलांच्या हिशोबाने आपण इथे गव्हाचा ब्रेड म्हणून वापरलेला आहे. या टिफिन सिरीजमध्ये तुम्हाला मी बनवलेले कोणते कोणते प्रकार आवडले तर हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहून कळवा, तुम्ही कोणते ट्राय करून पाहिले. आणि आवडले असेल तर नक्कीच Tejasvi's home किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपल्या सँडविचला मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि हे तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, मुलांना पण खूप आवडेल आणि टिफिनमध्ये पण झटपट तयार होऊ शकतं. याआधी आपण चीज पराठा, त्यानंतर मुंगलेट आणि त्याच्यानंतर आपण मस्त असा खरडा वापरून तयार केलेला आलू पराठा तयार केलेला आहे, जो एकदम दमदमीत असा आहे, जो एक खाल्ला आणि गप्प बसा असा पण त्याला नाव दिलेलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा नक्की घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.